मग उधो नामाची करून गर्जना, आई तुझा गणवी गाईला आई गा.
अगं कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
कसा मी विसरू तुझ्या हो, कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा केला. आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई बापान मला वाणीत टाकलं, नात रगतात आई साराज आटलं, नात रगतात आई साराज आटलं.
माझ्या रक्तात आई सारं आज आटलं, माझ्या रक्तात आई सारं आज आटलं.
घालून भोती आई ग अंबाबा काळूबा. घालून भोती तुझा विंदना दिवाना, घालून भोती तुझा विंदना दिवाना. अगाई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा.
लिंबू. या पाच राशी मांडलेल्या आहेत.
बरं.
ओके. आता आपण देवाची परीक्षा घेतोय की बाबा हे काय आहे, खरंच देव आहे का?
बरं. हं. हं.
काही वेळेला काही लोक ढोंग करतात, तर त्यासाठी आपण आता ही रास लावलेली आहे.
बरं.
त्या पाच राशींमध्ये तुम्हाला जिथं वाटेल तिथं हे लिंबू ठेवायचं.
हं.
तिन्ही देवींची नावं घ्यायची आणि लिंबू ठेवायचं.
हं.
तुम्हाला जिथं वाटेल ना तिन्ही देवींची नावं घ्या, मनापासून ठेवा बाजूला.
काय करायचं? त्यात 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 कुठे ठेवायचं?
पुढे ठेवा. ते फळ जर उचललं तर ते वारं खरं.
हां. तिन्ही देवीची नावं काय?
हा, तिन्ही देवी एकाच ताटात बसवायच्या, आपल्याला तिघींना वेगवेगळ्या नाही करायच्या, एकत्रच एका ठिकाणी बसवायच्या.
बरं. बरं. हां.
आणि तिघीं मिळून हे जे लिंबू आहे ते उचललं त्यांनी की हे वारं आपलं सिद्ध झालं.
हां. हं.
हा घ्या, ठेवा. तुम्हाला मनापासून जिथं वाटेल ना तिथं नाव घ्या तिघींची पण आणि ठेवा.
हं.
दोघींच्यात काळूबाई अंबाबाईचं नाव घ्या आणि ठेवा. ते देठ वर ठेवा. हा, तसं नाही ठेवायचं, वर ठेवा फक्त, वर उचल. ओके. हा, हे जर फळ उचललं तर ते दोघी देवी सिद्ध झाल्या, दोन्ही देवी पक्क झालं त्यांचं.
हं. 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 हं.
हा, उद्या कोणी खोटं म्हणायला नको, आहे का नाही?
हं. बरं. हो.
चालतं, बसा मागं सरका.
ही आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
कसा मी उतरू तुझ्या हळदी कुंकवाला, कसा मी उतरू तुझ्या हळदी कुंकवाला. आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला. आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
हळदी कुंकू व्हायचं, पाया पडायचं देवीच्या माझ्या.
हा अंबाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. ही काळूबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागलाय माझा झुरणीला, जीव लागलाय माझा झुरणीला, हे जीव लागलाय माझा झुरणीला, जीव लागलाय माझ्या झुरणीला.
जीव लागलाय माझा जोडीला, जीव लागलाय माझा जोडीला, जीव लागलाय माझा जोडीला, जीव लागलाय माझा जोडीला.
बाई भेट दी मला माझी शपथ ग तुला, काळूबाई भेट दी मला माझी शपथ ग तुला. जीव लागलाय माझ्या झुरणीला, जीव लागलाय माझ्या झुरणीला, जीव लागलाय माझ्या झुरणीला, जीव लागलाय माझ्या झुरणीला.
अंबाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला, अंबाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागलाय माझा जोडीला, जीव लागलाय माझा धरणीला, जीव लागला या माझा धरणीला, जीव लागला या माझा धरणीला.
सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
तळमळ जीवाची या.
बघ आई, तुम्हाला दोघी बहिणींच्या राशी लावलेल्या आहेत. तुम्हाला एका दोघी बहिणीला एका ताटात बसवलेलं आहे. बरोबर राशीचं फळ उचलून दाखवायचं, तुझं फुल पान सगळं उचलून दाखवायचं. सत्य असत्य कळालं पाहिजे. बरोबर रास दोन्ही बहिणींची उचलून दोघींच्या नावाची गर्जना करून दाखवायची. बरोबर दोन्ही वंजळीत ना हा फळ उचलून दाखवायचं बघ.
आग लागली आसाई लागली आस, आग लागली आसाई लागली आस, आग लागली आस. उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग,
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग,
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग,
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग. तुझा आनंद मानिला मानिला ना, आनंद मानिला मानिला,
तुझा आनंद मानिला मानिला ना, तुझा आनंद मानिला मानिला,
तुझा आनंद मानिला मानिला ना, आनंद मानिला मानिला.
तुझा आनंद मानिला मानिला ना, तुझा आनंद मानिला मानिला.
चांग भले. आई राजा उदे उदे.
असं वाटत मुदाई वाऱ्यावानी उडाव, असं वाटत मुदाई वाऱ्यावानी उडाव, अगं हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, अग गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव.
हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव.
वाटत मुदाई वाऱ्यावानी उडाव, असं वाटत मुदाई वाऱ्यावानी उडाव, अगं हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव.
हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव.
नव्हतं माहीत माझ्या स्वप्नात आली, नव्हतं माहीत माझ्या स्वप्नात आली, रामाच्या पारी माझी झोपच उडाली.
रामाच्या पारी माझी झोपच उडाली, रामाच्या पारी माझी झोपच उडाली.
जिकडं पाहावं तिकडं धूळ पुढं आली, जिकडं पाहावं तिकडं धूळ पुढं आली, आईला भेटायची तयारी मी केली.
आईला भेटायची तयारी मी केली, आईला भेटायची तयारी मी केली.
नकवांत ग पाहू दर्शन घडावं, नकवांत ग पाहू
दर्शन घडावं.
अगं हार बनूनी तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, मुदाई गळ्यात पडावं. हार बनूनी गळ्यात पडावं, गळ्यात पडावं, मुदाई गळ्यात पडावं.
हार बनूनी तुझ्या गळ्यात पड.
आता याच्यामध्ये तुम्हाला हे पाच ठिकाण आहेत, चार मध्ये तुम्हाला जिथं वाटते तिथं ते ठेवा.
हॅलो.
आणि ते देवीने ते उचललं पाहिजे.
हा.
असं. थांबते बाबा.
बाबा पण लय परीक्षा घ्यायला लागले.
म्हणजे
लयच कठीण प्रश्न टाकलाय ना.
मोठी परीक्षा नाही ऐकायला काही
असू दे ना, तसं नाही, तुमच्या मनाला वाटलं तिथं ठेवावं, त्याला महत्व आहे. काय होतं, काही ठिकाणी आधीच सांगितलं जातं ही रास ही आहे, हे उचला. मग हे खरं नाही ना वाटत घरातल्यांना, यासाठी हे प्रकार आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या मनाने ठेवा, आम्ही तिथं मंत्र टाकतो. पाचही ठिकाणं देवीचीच ना.
हा.
हा, हे तिचं महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे असं नाही ना. पाचही ठिकाणं तिचीच.
लय दिवसाचं आहे.
हा हा, मग तेच ना, मग आता त्यांना त्यांना जागा नको का द्यायला?
लय दिवसाचं आहे. बाहेर त्यामुळे चिडचिड एवढी व्हायची हो.
हो,
बाहेर म्हणलं सावली दे, सावली पण दिली. आता म्हणलं पर्याय नाही, आता काय ठेवावं लागेल आता इथं.
त्यांना रखडून नाही ना चालत.
हम्म.
एक कृष्ण.
आगार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनूनी गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, आई गळ्यात पडाव.
हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, मुदाई गळ्यात पडाव. हार बनून आई लाड लाड येईल, मुदाई लाड लाड येईल. कारती रास राग आई धरी रास राग, धरी रास राग आई धरी रास राग, धरी रास राग आई धरी रास राग.
तुझा सतवाती तरी मुदाई, तुझ्या साठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
बघा आई साहेब, तुम्हाला या चौकामध्ये बसवलेलं आहे, तुमचं बरोबर फळ फुल उचलून दाखवायचं, रास ओळखून दाखवायची आणि सत्य असत्य दाखवून द्यायचं. बरोबर तुमचं दिसल तिथंच हात घालायचा, इकडं तिकडं दुसऱ्या राशीला हात घालून काही फायद्याचं नाही.
नावाची मुदाई मी दगड कडक फोडून आलेली आहे.
ही तांदळाची साज भरली, ही तांदळाची साज लावली ग. मग लिंबू उचला या मुदाई उतरली, आई तू ग उतरली. लिंबू उचला या मुदाई उतरली, आई उतरली.
लिंब उचलाया मुदाई उतरली ग आई उतरली. लिंब उचलाया मुदाई उतरली ग आई उतरली.
तांदळाची रास आज भरली, देवी तांदळाची रास आज लाभली ग. लिंबू उचलाया मुदाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाया मुदाई उतरली, आई उतरली.
लिंब उचलाया मुदाई उतरली, लिंब उचलाया मुदाई उतरली ग आई उतरली. लिंब उचलाया मुदाई उतरली ग आई उतरली.
रास मी लाविला मुदाई तुझी रास
रास लाविला मुदाई रास लाविला, रास लाविला मुदाई रास लाविला.
रास मी लाविला मुदाई तुझी रास मी लाविला, रास मी लाविला मुदाई तुझी रास मी लाविला.
चांग भले.
बाई तुझी मूर्ती. जय देवी जय देवी भवानी, पाजळल्या ज्योती काळूबाई पाजळल्या ज्योती. आरती वाळू मन वाळू काळूबाई तुझी मूर्ती.
जय देवी भवानी पाजळल्या ज्योती, भवानी पाजळल्या ज्योती. हळदी वाळू मन वाळू अंबाबाई तुझी मूर्ती.
हिरवीगार पिवळा उभी सावळा पायी उभी देवळा पायी. जय जयकार होतो, आनंद पार होतो, अवघ्या माऊळातूनी. पंचतत्वातून आई तुझी गाऊ आरती, आई ग गाऊ आरती. अनग काळू बाईच कान हित नजर तुझी, हित नजर तुझी मनहार मार्तंडराव. अवधूतराव चरणी मागतो ठाव, चरणी मागतो ठाव. पाहिन मूर्तीत पाहिन.